राम राम शेतकरी मित्रांनो, पाहूयात काल भारतामधून बांगलादेशमध्ये किती गाड्या कांदा एक्सपोर्ट झाला, तसेच त्या एक्सपोर्ट कांद्याला काल बॉर्डरवरती काय बाजारभाव निघाले, बाजारभावामध्ये काल काही बदल होते का, याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ आपल्याला संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो, सर्वप्रथम आपल्या सर्व शेतकरी मित्रांना भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. तर मित्रांनो, काल गोजडांगा बॉर्डर येथून चाळीस गाड्यांची एक्सपोर्ट ही झालेली आहे. तर मेहंदीपूर बॉर्डर येथून एकतीस गाड्यांची एक्सपोर्ट ही काल झालेली आहे. हिली बॉर्डर येथून अठरा गाड्यांची एक्सपोर्ट ही झालेली आहे. मित्रांनो, अशा टोटल तिन्ही ठिकाणाहून मिळून अठ्ठ्याऐंशी गाड्यांची एक्सपोर्ट ही काल भारतामधून बांगलादेशमध्ये कांद्याची झालेली आहे. बाजारभाव जर पाहिले तर मध्य प्रदेश येथील कांद्याला काल साठ रुपयापासून चौसष्ट रुपये किलोपर्यंत बाजारभाव काल बॉर्डरवरती निघाले. तर नाशिक जिल्ह्यातील कांद्याला काल त्रेसष्ट रुपयापासून पासष्ट रुपये किलोपर्यंत बाजारभाव काल बॉर्डरवरती निघालेला आहे. तर नगर जिल्ह्यातील कांदे चौसष्ट रुपयापासून पासष्ट रुपये किलोपर्यंत काल नगर जिल्ह्यातील कांद्याला बॉर्डरवरती बाजारभाव निघालेला आहे. मित्रांनो, मागील बाजाराच्या तुलनेमध्ये काल कांद्याचे बाजारभाव हे बॉर्डरवरती स्थिर पाहण्यास मिळाले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.